नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
25 लाखांहून अधिक अंगणवाडी सेविका मदतनीसना सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. असे म्हणत त्या ग्रॅज्युटी देण्यास पात्र आहेत, अशा सूचना केंद्र आणि राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयाने दिल्या. अंगणवाडी सेविकांनी बेमुदत संप पुकारला आहे. याआधी 4 डिसेंबर 2023 रोजी राज्यातील अंगणवाडी सेविकांनी राज्यव्यापी संप केला होता. मानधनात दरमहा 5,000 रुपये वाढ होईल अशी आश्वासनं प्रशासनाकडून देण्यात आले होते. मात्र अद्याप पगारवाढीसंदर्भात कोणताही प्रस्ताव दिला नसल्यामुळे अंगणवाडी सेविका पुन्हा एकदा संपाची हाक दिली आहे. मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी पुन्हा आक्रमक रूप धारण केलं आहे. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपावर जाणार आहे. तर येत्या 21 ऑगस्ट रोजी सेविका सरकारविरोधात मोर्चा काढणार असून त्यातून 2 लाखाहून अधिक अंगणवाडी सेविका सहभागी होणार आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.